नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, रा सन्माननीय रा राहिलेले नेते बद्रीप्रसादजी सोनी साहेब आहेत आपल्यासोबत. साहेब, तुम्हाला नवीन वर्ष शुभेच्छा आमच्याकडून. आणि
नवीन वर्ष नाही, आपलं आहे नाही गुढीपाडवा आहे.
बरं, तुमचं गुढीपाडवा, काही हरकत नाही. बरं, आता जे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतलेली आहे, तुम्हाला काय वाटतं एक प- ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नेते म्हणून तुमच्या काय भावना, थोडक्यात सांगा.
हां.
टी व्ही बुलंद सेनेला आपलं स्वागत आहे. आज पाच जानेवारी दोन हजार चोवीस आहे, उद्या पत्रकार दिन आहे, दर्पण दिनाचे, आणि तुमचे मित्र सहकारी अर्जुन खोतकर आता आमदार झालेले आहेत, त्यांना मंत्रिपद पाहिजे होतं का नव्हतं, तुमचं काय आहे आणि तुमच्या मित्राला काय शुभेच्छा आहेत? बोला, स्वागत आहे आपलं.
अरे यार, तू काय नाही.
बोला ना, बोला, दोन थोडक्यात बोला, बोला बोला.
अरे म मंत्रिमंडळामध्ये नंबर लागन अजून.
हां
प पहिले त्यांचे चाळीस पन्नास लोक बाकी आहे.
हां
आता दहाचा नंबर लागलेला. आता पुढे ते म्हणते अडीच अडीच वर्ष, मग पुढच्या अडीच वर्षामध्ये लागणारच आहे, असं अर्जुन खोतकरच एक ठिकाणी म्हणले.
हं. अच्छा, बरं बरं, देवेंद्र फडणवीस यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
देवेंद्र फडणवीसचं काम एकदम चांगलंच राहणार आहे.
अच्छा,
आता तर फुल हो मेजॉरिटी आहे त्यांना.
बरं, आपल्यासोबत एकदा आपण उद्धवजी ठाकरे मुख्य शिवसेनेचे कार्याध्यक्ष असताना इथं नगरपालिकेच्या उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस आपल्या सो शेजारी बसलेले सभागृह नेते संभाजीनगरचे संजय शिरसाट, ते आता मंत्री झालेत, समाज कल्याण खात्याचे मंत्री झालेत. मग मित्राला काय शुभेच्छा देणार तुम्ही एकदम?
त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीशी शुभेच्छाच आहे. आणि ते माझे बी एकदम जवळचे म्हणजे मित्रासारखेच आहे.
हां हां
आम्ही शिवसेनेमध्ये एक एक टाईम खूप काम केलेलं आहे.
हां हां. आणि बरं, तुम्हाला कसं वाटतं ते मंत्री होऊन काय ॲक्शन घेतील का नाही जरा कामात?
नाही आहे, ते काम करणार माणूस आहे ते, या करणारच आहे ते काम.
अच्छा, बरं, जालन्याला ते पालकमंत्री पाहिजे का आपल्याला? कोण पाहिजे जालन्याला? संजय शिरसाट पाहिजे की नरहरी झिरवाळ पाहिजे का छत्रपती शिवेंद्रराजे भोसले पाहिजे किंवा अतुल सावे पाहिजे?
संजय शिरसाटच बरा राहील मला वाटते.
बरं बरं, बाकी काय म्हणता एकदम शेती वगैरे काय म्हणता तुमची?
काय
शेती वगैरे काय म्हणते, कसं काय, ठीक आहे ना?
शेती आता बरी आहे.
बरं, तुम्ही तुम्ही आता राजकारणात ॲक्टिव्ह राहणार का समाजसेवा करणार पुढं?
निसर्ग नाही नाही, आपलं समाजसेवा ओनली हिंदुत्व.
अच्छा, मग शिवसेनेत पुन्हा ॲक्टिव्ह होणार का तुम्ही आता खोतकर साहेबांनी जर आग्रह धरला तर?
नाही नाही, आता कुठेही नाही.
बरं बरं बरं, आमच्या पक्षात येणार का बुलंदसेना पार्टीत मार्गदर्शक नेते म्हणून?
नाही, आता कुठेही नाही, आपलं घरी आराम.
आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. आणि बारा जानेवारीला राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती येत आहे, त्याबद्दल शुभेच्छा. आणि उद्या दर्पण दिन आहे, त्याच्याही शुभेच्छा आमच्याकडून. बरं, आम्ही पत्रकारासाठी संवाद यात्रा काढली होती, जवळपास पत्रकारांना न्याय देण्यासाठी नागपूरपासून तर मुंबईपर्यंत. तर पत्रकारांसाठी दोन महामंडळ स्थापन केलेले आहे, तर याच्यावरती तुमचं काय मत आहे?
हां.
आणखी काही पत्रकारांना सवलत देता येईल का? थोडक्यात सांगा, थोडक्यात बोला. पत्रकारांना न्याय दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे?
पत्रकारांना न्याय चौथा स्तंभ आहे ते, आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हां
आता कुठंतरी एक ठिकाणी मोठी घटना घडली झाली, शिवरमध्ये ते इंजिनियर सापडला, त्याला मारून टाकलं.
हां हां हां
तो पत्रकाराला तो हे संरक्षण वगैरे तर पाहिजेच.
बरं बरं, धन्यवाद साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद लाईक करा. धन्यवाद, thank you.